Murtijapur जवळ भीषण अपघात. भरधाव कंटेनरने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दोन तरुणांचा जागीच मृत्यू. अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अकोला जिल्ह्यातील murtijapurजवळ अनभोरा येथे सोमवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास भरधाव कंटेनरच्या धडकेत दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार अंभोरा येथील रहिवासी मनोज वानखडे आणि अनिकेत खंडारे हे दोघे आपल्या दुचाकीने गावाकडे जात असताना मागून येणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील दोघे जागीच ठार झाले. अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून पसार झाला असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. कंटेनर बोरगावच्या दिशेने निघाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले असून त्यानुसार तपास सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार श्रीधर गुट्टे आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. दोन्ही मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून कंटेनर चालकाला त्वरित अटक करण्याची मागणी होत आहे. वारंवार होणाऱ्या अशा अपघातांवर नियंत्रण आणण्यासाठी कडक वाहतूक नियमांची अंमलबजावणी करण्याची गरज असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. पोलिसांकडून कंटेनरचा शोध सुरू असून लवकरच आरोपी चालकाला अटक केली जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. मात्र अशा घटनांना आळा घालण्यासाठी वाहतूक विभागाने अधिक दक्षता घेणे गरजेचे ठरणार आहे.